श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजे अंधारात मार्ग दाखवणारा दीप आणि स्वामी महाराज म्हणजे त्या दीपाचे तेज. स्वामी भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक असं गुरुवारचं गुपित ज्यामुळे तुमचं संपूर्ण जीवन बदलू शकतं. हा उपाय केवळ उपायच नाही, तर तो तुमच्या श्रद्धेचा आणि स्वामींच्या कृपेचा प्रवेशद्वार आहे. चला तर मन लावून ऐका आणि स्वतः करून हा अनुभव घ्या. आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. गुरुवार हा दिवस केवळ आठवड्याचा एक दिवस नाही, तर हा आहे गुरुकृपेचा दिवस, स्वामींना, दत्त महाराजांना समर्पित दिवस. आज आपण जाणून घेणार आहोत गुरुवारी करायचा एक असा खास उपाय जो तुमचं आयुष्य बदलू शकतो आणि स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर सतत राहू शकते. पहाटे उठून सर्वात आधी मन शांत करा. स्वच्छ स्नान करून सुशोभित होऊन पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करा. पिवळा रंग म्हणजे शुभतेचा, भक्तीचा आणि दत्तकृपेचा प्रतीकच आहे. मग स्वामी महाराजांच्या फोटोसमोर एक तेलाचा दिवा लावा, शक्य असल्यास तुपाचा लावा. तेवता दीप पाहून मन आपोआप भक्तिभावाने भरून येतं. नैवेद्यासाठी स्वामींना केळी, तुपाचा नैवेद्य किंवा गूळ, धने अर्पण करा. ही भक्तिभावाची खाऊ होती, ज्यातून प्रेम, श्रद्धा आणि निष्ठा वाहते. त्यानंतर शांतपणे आणि पूर्ण विश्वासाने श्री स्वामी समर्थ हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. हा जप म्हणजे तुमची स्वतःच्या मनाशी जोडलेली संवाद रेषा आहे, जिथे प्रत्येक उच्चार तुमचं दुःख, इच्छा आणि अपेक्षा स्वामींपर्यंत पोहोचवतं. मग डोळे मिटून पूर्ण श्रद्धेने ओम गुरुदेवाय नमः हा गुरुकृपेचा मंत्र अकरा वेळा म्हणा. हा मंत्र म्हणजे गुरुकृपेसाठी एक मागणीच आहे. नंतर शक्य असेल तर श्री स्वामी समर्थ स्तोत्र आणि Guru Charitra चं वाचन करा. हे वाचन म्हणजे आत्म्याचं पावित्र्य आहे. गुरुवारचा उपवास ठेवा. स्वामींना फक्त पिवळ्या पदार्थाचा नैवेद्य दाखवा, जसं की पिठलं भाकरी, आमटी, केळाचे पदार्थ, केशर दूध इत्यादी. यथाशक्ती तुम्ही काही करू शकता.
जमल्यास पिवळा शिराही करू शकता. उपास सोडताना गोरगरिबांना अन्नदान करा किंवा पिवळ्या वस्त्रांचे दान करा. दान केल्यावर भक्ती पूर्ण होते. तीही तुम्ही यथाशक्ती करू शकता. एक छोटासा रुमाल केला तरी चालतो. वेळ मिळाल्यास स्वामी समर्थ किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन प्रत्यक्ष त्यांचे मूकदर्शन घ्या. स्वामींचं दर्शन म्हणजे समाधानाचं द्वार उघडणं. दत्त महाराजांचं दर्शन म्हणजे वाईट अबाधी जे काय असतील ते दूर पळून जाणे. दिवसभर घरी jay jay swami samarth हे नामस्मरण चालू ठेवा, कारण नुसत्या नावातच मोठं सामर्थ्य असतं. हा उपाय दर गुरुवारी करा, श्रद्धा ठेवून करा, न थांबता करा. स्वामी समर्थ तुमच्यावर नक्कीच कृपा करतील. आयुष्यात अडचणी असोत, मानसिक ताण, आर्थिक त्रास, आरोग्य प्रश्न, स्वामी समर्थांचा आशीर्वाद त्या सर्वांवर मात करतो. मग ह्या गुरुवारपासून सुरुवात करूया. स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवा आणि अनुभव घ्या त्यांच्या कृपेचा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.